छात्र, अध्यापिका आणि अध्यापक, अ, आज आपण अ, एक आदर्श माता आणि एक आदर्श पुत्र यांच्या जयंतीनिमित्त या ठिकाणी एकत्र जमलेलो आहोत. राजमाता, राष्ट्रमाता जिजाऊ आणि युगप्रवर्तक, युगपुरुष, राष्ट्रीय युवा दिन ज्यांच्या जयंतीनिमित्त साजरा केला जातो असे स्वामी विवेकानंद. खरंच म्हणजे प्रचंड अफाट अशी बुद्धिमत्ता असणारे स्वामी विवेकानंद आणि अं, राजमाता जिजाऊ म्हटलं तर दूरदृष्टी, प्रेरणास्रोत, त्याग, समर्पणाचं मूर्तिमंत अशा पद्धतीचं उदाहरण. अं, साक्षात होती ती आई भवानी, साक्षात होती ती आई भवानी, तिच्या पोटी जन्म घेतला शिवबानी, तिच्या पोटी जन्म घेतला शिवबानी, मुजरा माझा त्या जिजाऊला, तिने घडवले, तिने घडवले शिर शूर शिवबाला, तिने घडवले शूर शिवबाला. आज आपण पाहतोय अं, म्हणजे तेव्हाची जी काही परिस्थिती होती, मुघल अं, मुघलशाही, परकीय आक्रमण, तर अशा वेळेस खरंच कोणीतरी अन्यायाविरुद्ध पेटून उठण्याची गरज होती. शहाजी महाराजांनी हे कार्य राजमाता जिजाऊ जिजाऊंवर सोपवलं आणि म्हणून स्वराज्य संकल्पक अ, शहाजी राजांसाठी त्या समर्पण आणि त्यागाचं प्रतीक झाल्या. अ, स्वराज्य संस्थापक शिवाजी महाराज यांच्यासाठी त्या प्रेरणास्रोत आहेत आणि त्यानंतर अ, स्वराज्य संरक्षक अ, आपले संभाजी राजे यांच्यासाठी एक त्या अ, पूर्णतः मार्गदर्शिका.
उपस्थित सर्वप्रथम या दोन्हीही एकमेवाद्वितीय अशा व्यक्तिमत्वांना अभिवादन करते. खरं तर राजमाता जिजाऊ यांच्याविषयी खूप बऱ्याच जणांनी खूप छान माहिती सांगितली की एक आदर्श माता कशी असली पाहिजे हे आपण त्यांच्याकडे बघून बालपणापासून संस्कार करणाऱ्या अशा राजमाता जिजाऊ, अगदी त्यांना गोष्टी सांगण्यापासून असेल किंवा त्यांना समानतेचे धडे की मावळ्यांसोबत ते लहानाचे मोठे झाले, खेळ खेळत असत आणि म्हणून असे घडवणारे घडवणाऱ्या राजमाता जिजाऊ खरं तर आजच्या परिस्थितीमध्ये आपण जर पाहिलं तर अशा आजची जी युवा स्थिती आहे किंवा युवकांची जी परिस्थिती आहे तर असे युवक घडवणं ही काळाची गरज बनलेली आहे. आणि म्हणून राजमाता जिजाऊ यांचं कार्यकर्तृत्व खूप मोठं आणि खूप महान आहे की एक स्त्री ही तिच्याकडे किती सामर्थ्य आणि किती शक्ती एका स्त्रीकडे असते हे आपण राजमाता जिजाऊंकडे बघून आपण ते म्हणजे बघून आपल्याला लक्षात येतं. कारण असं त्यांना राज्यकारभाराचे धडे, समानतेचे धडे किंवा म्हणजे अगदी मगाशी सांगितलं की घोडेस्वारीसारखं प्रशिक्षण स्वतः राजमाता जिजाऊ एकटीच्या जीवावर त्या काळामध्ये त्यांनी त्यांना दिलं आणि म्हणून खऱ्या अर्थानं शिवाजी महाराज यांचं कार्यकर्तृत्व तर आहेच, पण त्यांच्या मागे संस्कार हे त्यांनी केले. त्याचबरोबर दुसरे युगप्रवर्तक ह्या वेगळ्या होत्या, म्हणजे ध्यानधारणा करणं किंवा अनेक प्रश्न विचारणं अशा स्वरूपाच्या त्यांना लहानपणापासून आवडीनिवडी होत्या. आणि अशातच त्यांची एकदा रामकृष्ण परमहंस यांच्याशी भेट झाली आणि त्या भेटीमध्ये स्वामी विवेकानंद यांनी रामकृष्ण परमहंस यांना प्रश्न विचारला की तुम्ही देव पाहिला आहे का? त्यावर रामकृष्ण परमहंस म्हणले की मी जसं तुला पाहिलंय तसंच मी देवाला पाहिलंय. म्हणजे इथं या विचाराच्या माध्यमातून त्यांना म्हणायचं होतं की देव हा फक्त मूर्तीमध्ये नाही तर देव हा माणसामध्ये आहे. आणि त्यांच्या त्या भेटीतून पुढे रामकृष्ण परमहंस आणि स्वामी विवेकानंद यांचं गुरु शिष्याचं नातं हे तिथून पुढे तयार झालं. खरं तर त्यांच्या जीवनातला सगळ्यात महत्त्वाचा प्रसंग मगाशीच उल्लेख केला की शिकागो, अमेरिकेतलं एक विद्यापीठ, त्या शिकागोमध्ये एक जागतिक दर्जाची अशी धर्म परिषद भरलेली होती आणि त्या धर्म परिषदेमध्ये अनेक धर्मगुरू जागतिक स्तरावरचे उपस्थित होते.
एकत्र जमलेलो आहोत. तुम्ही बऱ्याच प्रमाणात सांगितलेलं आहे, तरीही मी त्रिवार वंदन करते की ज्या मातेमुळे आज आपण इथे उभे आहोत. प्रतिकूल परिस्थितीमध्ये, अनुकूल परिस्थितीमध्ये सगळेजण कोणतंही कार्य निश्चितपणे करू शकतात, पण प्रतिकूल परिस्थिती असताना म्हणजे कोणत्याही समस्येला कसं भेदायचं अशी ही आदर्श माता, म्हणजे अगदी सासर माहेरचं सुद्धा त्यांचं द्वंद्व होतो, त्याच्यातून सुद्धा त्यांनी स्वराज्य निर्माण करायचं, ती काही खाऊची गोष्ट नाही आहे स्वराज्य निर्माण करणं. म्हणजे आदर्श गुरु कसा असला पाहिजे आणि आदर्श शिष्य कसा असला पाहिजे ह्या दोन्ही व्यक्तिमत्वाकडे पाहून आपल्याला समजतं की आदर्श माता. स्वामी विवेकानंदांच्याच पुस्तकामधून मी वाचलेलं सांगेन की त्यांच्या पुस्तकामध्ये होतं की त्यांनी ज्यावेळेस अठराशे त्र्याण्णव साली जी सर्वधर्म परिषद घेतली, म्हणजे त्या त्याच्यामध्ये प्रतिनिधित्व केलं, भारतीय संस्कृती काय आहे छानपैकी आगाशे मॅडमनी हे केलेलं आहे. तर ते ज्यावेळेस एका प्राध्यापकांना घेऊन ते पोहोचले होते, थोडंसं उशीर झाला होता आणि मग तिथं जो माणूस होता त्यांनी त्यांच्या हातातली भगवद्गीता घेतली, त्या सगळ्या धर्मग्रंथावरती ती ठेवलेली होती घाईमध्ये पटकन. मग स्वामी विवेकानंद थोडे आता फास्ट आल्यामुळे थोडंसं गोंधळून गेले होते आणि बघत होते. परत त्यांच्या लक्षात आले की काही जणांचे भाषणं झालेत आणि हे लोक थांबतील का आपल्या भाषणाला, इंग्लिशमध्ये हे करायचं होतं. त्याच्यानंतर तो माणूस उठला, महाराजांकडे बघितलं, स्वामी विवेकानंदांकडे पाहिलं, भगवे वस्त्र होते. नंतर ती भगवद्गीता घेतली, दोन्ही जे धर्मग्रंथ होते त्याच्यामध्येच घातली. परत थोडा वेळ गेला, पुन्हा स्वामी विवेकानंदांकडे पाहिलं, परत ती भगवद्गीता काढली आणि सगळ्या धर्मग्रंथांच्या खाली ठेवली. आणि ज्यावेळेस शेवटचा नंबर आला स्वामी विवेकानंदांचा, त्यावेळेस त्यांनी सुरुवात तर केलीच, माझ्या अमेरिकन बंधू भगिनीनो. त्यावेळेस एक मिनिट स्तब्धता, शांत, त्यांना वाटलं मी कुठे चुकलोय की काय. आणि नंतर टाळ्यांचा कडकडाट झाला, एकही माणूस हलला नव्हता. आणि त्यांनी
की ज्यांच्या जिच्यामुळे आपली अंगणातली तुळस आहे आणि मंदिरावरचा कळस राहिला त्या म्हणजे जिजाऊ. छत्रपती, दोन छत्रपती घडवण्याचं काम एवढ्या महान मातेने केलं. तो जो काय काळ होता, आता बऱ्याच मुलींनी सांगितलं की राजमाता जिजाऊंचा जन्म पंधराशे अठ्ठ्याण्णवला सिंदखेड राजा, बुलढाण्याजवळ सिंदखेड राजा या ठिकाणी झालं. वडील त्यांचे लखोजी जाधव आणि आई म्हाळसाबाई यांच्या पोटी हे ही भवानी माता जन्माला आली. आणि शहाजी भोसले, मालोजी राजांचे पुत्र शहाजी भोसले हे वेरूळचे, यांचं लग्न त्यांनी पाहिलं की ही चुनचुनीत मुलगी कोणाची आहे. आणि मग अगदी कमी वयात नवव्या वर्षी, नवव्या ते दहाव्या वर्षामध्ये शहाजीराजे आणि जिजाऊंचं लग्न झालं. अगदी थाटामाटात झालं. परंतु त्या काळामध्ये आदिलशाही, निजामशाही आणि परकीय आक्रमण, निजामशाही होती, आदिलशाही, आणि आदिलशहाकडे सुलतान किंवा सरदार म्हणून ही लोक काम करत होती. स्वतःचं असं राज्य नव्हतं. लोकांच्या दरबारी हे मात्र जिजाऊंना आवडत नव्हतं की आपण दुसऱ्याची चाकरी करायची. बघा, छोट्याशा वयामध्ये सुद्धा त्या तडफदार होत्या आणि भांडणाऱ्या होत्या.
न्यायासाठी हक्कासाठी भांडणारे अशा ह्या जिजाऊ. आणि म्हणून त्यांना ते पटलं नाही की आपलं स्वतःचं राज्य असावं, आपण का गुलाम म्हणून त्यांच्या हाताखाली जायचं, आपले एवढे माणसं मारतायत, आदिलशाह असेल किंवा निजामशाह असेल. आणि यातूनच त्यांच्यामधली जी काही तेजस्वी ठिणगी आपल्याला दिसून येते. कारण का तर प्रत्येक ठिकाणी जे काय आहे ते परखड मत जिजाऊंचं होतं. सभाधीपणा होता, नेतृत्व होतं, व्यवस्थापन आहे, कुशल संघटन आहे, या सगळ्या गुणांनी परिपूर्ण असणारी ही भवानी माता म्हणजेच आमची जिजाऊ. ज्या काळात त्यांनी पाहिलं की शहाजी राजांना सुपे आणि इंदापूर हे परगाणे होते. काही दिवस ते कर्नाटकाच्या तंजावरमध्ये स्वारी करायला होते आणि मग एकट्या जिजाऊंच्या हाती त्यांनी पूर्णपणे या राज्याची जबाबदारी दिली होती. पहा, तो काळ असा होता की स्त्रियांना घराच्या बाहेर पडणं सुद्धा मुश्किल होतं. राज्यकारभाराचे सूत्र तर फारची लांबची गोष्ट होती. या काळामध्ये स्त्री स्वातंत्र्य काय असतं हे आपल्याला अगदी पंधराव्या शतकात दिसते. आजही आपण कुठले निर्णय घेताना आपल्या आव्हान विचारल्याशिवाय घेत नाही अजूनही. म्हणजे आज एकविसावे शतक आहे. चारशे वर्षापूर्वी राजमातांनी जो धाडशी निर्णय घेतला की हा धाडशी निर्णय अतिशय महत्वाचा होता की स्वतःचं स्वराज्य असं, स्वतःचं राज्य. मग हे स्वतःचं म्हणजे कोणाचं? यासाठी आपण खपायचं, याच्यासाठी आपण मरायचं, आणि जे करायचं ते आपल्या माणसांसाठी करायचं, या मुघलांसाठी करायचं नाही, निजामांसाठी करायचे की नाही, किंवा आदिलशहांसाठी करायचं नाही. कारण हे लोक काय करणार आहेत, आपल्याला काम झालं की तुमचा वापर झाला की फेकून देणार ही लोक आहेत. हे चाणाक्ष अशा जिजाऊंनी ओळखलं होतं आणि म्हणून त्यांचं एकच ध्यास होता की आपलं स्वतःचं राज्य असलं पाहिजे. लखुजी जाधव आणि भोसले यांच्यामध्ये दुरावा निर्माण होत गेला, कारण पहिला पुत्र संभाजीराजे म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचे पहिले बंधू, थोरले बंधू संभाजीराजे. लखुजी जाधव आणि ज्यावेळेस ते सभागृहामध्ये बसलेले असताना एक हत्ती असा युग प्रवर्तक असं म्हणून सुद्धा आपण किंवा युवा नेते म्हणून सुद्धा आपण त्यांना बोलतो. आमची मुलं आज काय करताना दिसत आहेत हा जर विचार केला, वीस एकविसाव्या वर्षी स्वामीजींनी पूर्ण जगभर भ्रमंती केलेली होती आणि आज जर त्यांचं बघितलं कन्याकुमारीला त्यांचं स्मारक दिसून येतं. कारण संदेश द्यायचा आहे, समाज जागृत करायचा आहे, समाजाला चांगल्या ठिकाणी न्यायचं आहे. जसं राजमाता जिजाऊंनी केलं, यांचा जो काही वसा आहे तोच पुढे चालवण्याचं काम त्यांनी केलं की युवाकडून चांगलं कार्य घडलं पाहिजे. त्याच्या हातातून जर चांगलं कार्य घडलं तर नक्कीच आपलं राज्य निर्माण चांगलं होणार आहे, भारत चांगला निर्माण होणार आहे, जग चांगलं निर्माण होणार आहे. आणि म्हणून जग चांगलं निर्माण होण्यासाठी पहिल्यांदा युवा चांगला झाला पाहिजे. आज आमचा युवा काय करतोय, गुटखा तंबाखू खातोय, मोबाईल बघतोय, त्याच्यामध्ये किती वेळ घालवतोय माहिती नाही आम्हाला. तर या सगळ्याचा परिणाम काय होतो तर पुढचं सगळं आमचं अनिश्चित आहे.
स्वामी विवेकानंदांनी अगदी घराचा त्याग केला, आईवडिलांचा त्याग केला, फक्त जग भ्रमंती केली ते म्हणजे समाज प्रबोधन करण्यासाठी. आता आपल्या मॅडमनी सगळ्यांनी सांगितलं की ज्यावेळेस शिकागोला तिथं धर्मपरिषद होती त्यावेळेस धर्मपरिषदेमध्ये त्यांचं व्याख्यान ऐकल्यानंतर, कारण अमेरिकेमध्ये अजूनही लेडीज अँड जेंटलमॅन असं म्हटलं जातं, स्त्री आणि सभ्य स्त्री आणि पुरुष हो असं म्हटलं जातं, की त्या समाजामध्ये त्या लोकांना त्यांनी ज्यावेळेस आपल्या भावा बहिणीची उपमा दिल्यानंतर त्यांना ते संबोधल्यानंतर त्या लोकांना वेगळं वाटायला लागलं की हा कुणीतरी महामानव आहे, एवढा तेजस्वी असणारा हा युगपरिवर्तक आहे, याच्यामुळे आपल्या देशाची आपल्या जगाची भरभराट होणार आहे. खरं तर जे जे आहे, जे जे चांगलं आहे ते समाजाला आपण देत जावं, जे जे वाईट आहे ते आपल्याकडे ठेवत जावं. आपल्याला चांगलं देण्याची प्रेरणा आपल्या साधू संतांकडनं मिळाली, तसेच आपल्या ह्या थोर महात्म्यांकडून मिळाली. राजमाता जिजाऊंचा ज्यावेळेस आपण जन्मदिन साजरा करतो त्यावेळेस असं वाटतं की ह्या जिजामाता नसत्या तर आज आपण नसतो आणि शिवराई घडले नसते. या शिवरायांना घडवणाऱ्या या त्रिवा मातेला माझा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. जय जिजाऊ.